यवतमाळच्या अवधूतवाडी पोलिसांनी काही दिवसांआधी मंगळसूत्र चोरांना अटक केली होती. यातच आता जाम मार्गावर पुन्हा मंगळसूत्र हिसकावल्याची घटना घडली आहे. यामुळे मंगळसूत्र चोरटे पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं दिसतंय. प्रीती कुणघर असं फिर्यादीचं नाव आहे. परिसरातील गणपती मंदिराच्या खुल्या जागेत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या या कार्यक्रमाला प्रीती मनीषा चव्हाण यांच्यासह सायंकाळी मंदिराकडे जात होत्या. या दरम्यान समोरून दुचाकीवरून आलेल्या आरोपीनं महिलेच्या गळ्यातील तीन तोळे वजनाचं सोन्याचं मंगळसूत्र हिसकावलं. मात्र महिलेनं प्रसंगावधान राखत मंगळसूत्र पकडून ठेवलं. यामुळे महिलेच्या मंगळसूत्राचं पदक आणि एक भाग तिच्याच हातात राहिलं तर अर्धा भाग चोरट्याच्या हाती गेला. तेरा ग्रॅम सोनं या चोरट्याच्या हाती लागलं. तर पोलिसांनी काही दिवसांआधीच तीन मंगळसूत्र चोरट्यांना अटक केली होती आणि यातच मंगळसूत्र चोरीच्या घटना पुन्हा घडू लागल्यामुळे पोलिसांसमोर त्यांना अटक करण्याचं आव्हान उभं ठाकलं आहे.